सीना नदीच्या महापुरानं बाधित झालेल्या तिरे, पाथरी, तेलगाव, आवरात या भागातील 2000 लोकांना जेवण आणि पिण्याचं पाणी देण्यात आलं.
सीना नदीच्या महापुराचा फटका हा सोलापूर जिल्ह्यातील विविध गावांना मोठ्या प्रमाणात बसला असून शेती तसंच घरंदारं ही पाण्यात गेल्यानं कोट्यवधींचं नुकसान झालं. सीनेच्या रौद्र रूपानं जनजीवन विस्कळीत झाल्यामुळं आणि बाधित लोकांचे खाण्यापिण्याचे मोठ्या प्रमाणात हाल सुरू झाल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तसंच विजयपूर रोड परिसरातील फेमस संस्थेअंतर्गत कार्यरत रोटी बँक आणि शहरातील विविध भागातील अनेक व्यापाऱ्यांच्या सहकार्यानं तिऱ्हे, पाथरी, तेलगाव, औराद या भागातील 2000 लोकांना जेवण आणि पिण्याचं पाणी देऊन त्यांना आधार देण्यात आला. दरम्यान नुकसान झालेल्या भागाची पाहणी करून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेश कार्यालयाला सर्व माहिती कळवण्यात आली आहे. मदतीबाबत योग्य ते पाऊल उचलण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. यावेळी चंद्रकांत पवार, प्रशांत बाबर, सिद्धारूढ निंबाळे, अमित मोतेवार, शिवानंद सावळगी, मुसा अत्तार, सुदर्शन पाटील, किरण मणेरी, सामाजिक कार्यकर्ते विश्वनाथ आमणे तसंच रोटी बँक या संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज तेलगावसारख्या गावात पूर्ण गाव पाण्यामध्ये आणि 5 फुटापर्यंत पाणी आहे आणि हे करत असताना मला शासनाला काही बोलायचं नाही, पण आमचे जे नेते मंडळी आहेत, जे आज सामाजिक संस्थेने इथे काम केलेलं आहे, मला शासनाला एकच विनंती करायचं आहे, तुम्हाला कधी द्यायचं द्या, पण ह्या गावाचं स्थलांतर व्हावं आणि हे गावाचं पूर्ण विकास व्हावा, कारण जेणेकरून प्रसंग हे परत एकदा येऊ नये. कारण असंख्य कुटुंब आज वाड्या वस्त्या शाळेवरती येऊन वास्तव्य करत आहेत.
मी मोहन लामतुरे, माजी सरपंच तेलगाव. आज जी रोटी बँकेनं जे आमच्या गावामध्ये अन्नदान केलं, प्रथम त्यांचा आभार मानतो. आणि आमच्या गावामध्ये अख्खा पुराने वेळा घातल्यामुळे अख्खं पूर्ण गाव बाहेर आलेलं होतं. आज पाचवा सहावा दिवस आहे आणि आपल्या संस्थेनं आपल्याला अन्नदान केलं, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानून.
त्यामुळे यावेळेस सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर, मोहोळ, उत्तर सोलापूर या गावातील, या तालुक्यातील गावांमध्ये अतिशय भयंकर अशी पूरस्थिती निर्माण झाली आणि पहिल्यांदाच सगळ्यांच्या घरांमध्ये पाणी गेलं, सगळी शेती पाण्यात गेली. आमचा जो पोशिंदा आहे, अन्नदाता आहे, आज शेतकरी बांधव अडचणीत आला आणि त्यामुळे आमचे मित्र, तेलगावचे मित्र सुदर्शन पाटील यांनी काल मला फोन करून सांगितलं की आपल्याला इथं मदत करावी लागेल. त्यामुळं मी, अमित मोतेवार, आमचे चंद्रकांत पवार, सिद्धारूढ निंबाळे यांनी रोटी बँक यांच्या माध्यमातून इथं मदत पोहोचवण्याचा छोटासा आम्ही प्रयत्न केला.